नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अगदी रक्षाबंधन झालं की त्यामध्ये आपण बरंच काही गोडधोड खातो. तर या गोडधोडानंतर आपल्याला काहीतरी तिखट हवंय, त्याचबरोबर चविष्ट असं असावं असंही वाटतं. तर आज आपण बनवणार आहोत वेज पॅटीस. अगदी संध्याकाळच्या वेळी खाण्यासाठी अगदी उत्तम आहे, सगळ्यांना आवडेल, अगदी आनंद भरून ते खातील. तर त्याचबरोबर आम्ही एक रेस्टॉरंट पद्धतीची अगदी चटणी दाखवण्यात ती हिरवीगार कशी जाते तेही सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे. तर जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे घ्यायचे आपण उकडलेले बटाटे. बटाटे जेव्हा तुम्ही उकडताना तेव्हा अगदी 15-20 मिनिटं किंवा अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे ते किसायला किंवा अगदी आपल्याला त्याचे अगदी पूर्णपणे त्याची पेस्ट करायला अगदी सोपे जातात. तर त्यासाठी आपण आता मी किसणीने केलं आहे, तुम्ही हाताने करू शकता, पण हाताने कधी कधी बटाट्याचे तुकडे राहतात, म्हणून कधी बटाटे किसणीनेच किसून घ्यायचे. सगळे बटाटे आपण इथे बघा व्यवस्थितरित्या तिन्ही बटाटे किसून घेतलेले आहेत. बटाटे किसल्यानंतर ह्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस टाकूया. सगळ्यात अगोदर टाकायचे आपण इथे मटार 2 चमचे आणि त्याचबरोबर 2 चमचे टाकायचे मक्याचे दाणे. ही दोन्ही जिन्नस हलकंसं मीठ घालून वाफून घ्यायची. नंतर घालायचे अर्धा असा कांदा, छोटा असेल तर एकच घालायचा. हिरव्या मिरच्या जर मुलं खात असेल तर तिखटवाला घालू नका, दुसरा तिखट नसतात त्या घाला किंवा नाही घातला तरी चालेल. इथे मी हिरव्या मिरच्या घातल्यात बारीक चिरून, त्याचबरोबर जराशी हळद, थोडंसं काश्मीरी लाल तिखट आणि नंतर घालायचे दुसरं लाल तिखट आणि नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे धणेपूड आणि चटपटीत बनावं म्हणून त्यामध्ये चाट मसाला आणि थोडासा हलकासा गरम मसाला, अगदी कमी प्रमाणात घालायचे. इथे तुम्ही जिऱ्याची पूड, काळी मिरीची पूडसुद्धा घालू शकता. चवीपुरतं मीठ घालायचे. गाजर अगोदर घालायला विसरले ते म्हणून आता घातलंय. आणि त्यानंतर अगदी कोथिंबीर छान अगदी भरभरून घाला आणि सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आता हे बटाटे अगदी चांगले होते म्हणून व्यवस्थित एकजीव छान होतात अगदी, म्हणून तुम्हाला म्हटलं की कधीही बटाटे उकडले की फ्रीजमध्ये ठेवा. आता हे सगळं आपण मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतले. आता ह्यामध्ये ना मुलांच्या आवडीचा आपण घालूया, तो म्हणजे चीज. इथे मी प्रोसेस चीज घेतलाय, तुम्ही मोझरेला असेल तरी चालेल. एकच घालायचं आहे, क्यूब घातलाय, जास्त प्रमाणात नाही घालायचं, कमी प्रमाणातच घालायचं. आणि अशा पद्धतीने सगळं आपण जो चीज घातलेला आहे मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण आपलं रेडी झालंय. तर आपण त्यासाठी आणखीन एक बनवणार आहोत, हे एक दुसरं एक मिश्रण. ते म्हणजे सगळ्यात अगोदर घ्यायचं आपण इथे कॉर्नफ्लॉवर पाववाटी आणि पाववाटीच घ्यायचं इथे मैदा. त्याच्यामध्ये हलकंसं मीठ घालायचं आणि त्याच वाटीने आपण पाणी घ्यायचं. म्हणजे तुम्हाला कळावं म्हणून मी त्याच वाटीने पाणी घेतलंय. थोडं थोडंसं पाणी घालत अगदी त्याला गुठळ्या मोडत राहायच्या. गुठळ्या मोडल्यानंतर पाणी कितपत लागते ते पाहायचं. ते मला पूर्ण हे पाव वाटी पाणी अगदी पुरेसं झालं.
म्हणजे या पाण्याने ना जास्त ते जास्त जाड झालंय नाही ते पातळ झालंय. त्याची कन्सिस्टन्सी ना अगदी पातळ करायची नाही, याच पद्धतीने याची थोडीशी जाडसर ठेवायची. त्यामुळे या पेटीसला ते पूर्णपणे कव्हर होतं, नाहीतर तेलात घालतात निघून जातं. आता ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. आता आपण चटणी बनवूया, ती सुद्धा हॉटेलसारखी. सगळ्यात अगोदर इथे आपण घालायचे कोथिंबीर, त्याचबरोबर हिरव्या मिरच्या 2-3 अशा घाला. जरासा आल्याचा तुकडा घालायचा आहे, आल्याचा तुकडा घातला इथे घालायचे आणि नंतर आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये कोथिंबीरीचे देठ, जे कोवळे असतात ना ते घालायचे, चव छान येते. आणि हिरवीगार राहण्यासाठी पालक घालायची, म्हणजे तिथे हॉटेलमध्ये त्यासाठी ते हिरवीगार राहतात म्हणून ते लोक पालकच घालतात, पालकची प्युरी असते ती घालतात. काळं मीठ घालायचे, सफेद मीठ घालायचे, त्याचबरोबर इथे जरासं जिरं आणि त्यानंतर इथे आपण घालणार आहोत थोडंसं दही. दही अगदी फ्रेश असेल तर ते घालायचं आणि त्या अगोदर एक सिक्रेट घालायचे ते म्हणजे पापड. इथे तुम्हाला शेंगदाणे घालायचे नाही आहेत किंवा डाळभजी घालतात तेही घालायचे नाही, ते या ठिकाणी घालायचे पापड. भाजून घ्यायचा पापड तो घालायचा आणि नंतर दही घालून बर्फाचे थोडेसे 2-3 तुकडे घालायचे आणि नंतर याला वाटून घ्यायचं. बर्फाचे तुकडे घातल्यानेही ते हिरवीगार राहते. छान असे आपण हे वाटून घेतलेले आहे बघा. ह्याला काही तुम्हाला फोडणी वगैरे द्यायची काही गरज नाही. चटणीसुद्धा अगदी रेडी झाली, थोडीशी पातळी करू शकता. आता हे जे मिश्रण आहे त्याचे आपण सगळे व्यवस्थित गोळे करून घेऊया. जितके होतात ना तितके आपण छान असे आपण गोळे करून घ्यायचे. आता इथे बघा व्यवस्थित अशा पद्धतीने मी, आणि जेव्हा जर तुम्हाला वाटलं तुमचे बटाटे इथं थोडे चिवट आहे, होत नाहीये गोळे, काही घाबरण्याचं हे नाहीये, हलकंसं हाताला तेल लावा आणि नंतर पूर्ण याचे आपण अशा पद्धतीने म्हणजे पेटीज आपले अशा पद्धतीने अगोदर करून घ्यायचे. आता सगळे मी पेटीज अगोदर करून घेतलेत, म्हणजे ही सगळी आपण कामं केली ना की पुढचं काम आपलं पण सोपं जातं. आता हे सगळे पेटीज करून घेतले. आता ह्याला लावण्यासाठी आपण काय घेणार आहोत तर या शेवया, भाजलेल्याही शेवया चालतील किंवा या अशा पद्धतीच्या कच्च्या त्यासुद्धा चालतील. ह्या शेवयाने ना मस्त कुरकुरीतपणा येतो. तुमच्याकडे जर शेवया नसतील या तर तुम्ही याऐवजी ब्रेड क्रम्स लावा किंवा तोही नसेल ब्रेड तर तुम्ही कॉर्नफ्लेक्स असेल तर तोही लावू शकता. जी तुमच्याकडे जिन्नस आहे ते त्याचा वापर करून तुम्ही लावू शकता. आता हे आपले थोडेसे आपण अशा पद्धतीने तोडून घ्यायचे, अगदी त्याचे तुकडे अगदी बारीक बारीक म्हणजे झाला पाहिजे, अगदी चुरून घ्यायचं. आता या सगळे चुरून झालेलं आहे. आता आपण पेटीसला काय करायचं ते तुम्हाला सांगते. आता हे जे आपण बनवलं होतं मिश्रण त्यामध्ये अगोदर पेटीस बुडवायची. बुडवल्यानंतर काट्याचा चमचा घ्यायचा. काट्याचा चमचा घेतल्यामुळे काय होतं, जे एक्स्ट्रा जे पीठ असतं ना ते सगळं निघून जातं. म्हणून अगोदर पूर्णपणे त्याला व्यवस्थित अगदी कोट करायचं, म्हणजे लावायचं. लावल्यानंतर थोडंसं ज्या चमच्याने तुला वर घ्यायचं असं आणि त्या आपण जे शेवया करून ठेवल्या त्याच्यावरती घालायचं. आता शेवया घातल्यानंतर सुद्धा याच्यावरती काय करायचं आहे, अगदी दाबून दाबून त्या शेवया लावायच्या. अगदी दाबत दाबत लावा, चांगला व्यवस्थित दाबून लावा त्याला. अगदी आजूबाजूला सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायच्या, अगदी दाबून घ्या, म्हणजे काय होईल, सगळ्या पेटीसला ते व्यवस्थित लागलं जाईल, म्हणजे कुठे काही राहणार नाही. तर बघा अशाच पद्धतीने ना आता तुम्हाला दुसरं एक पुन्हा दाखवते. बघा मी पुन्हा त्याच्यात बुडवलं आहे आणि पुन्हा त्याच पद्धतीने आपण काढून लावायचे. याच पद्धतीने काय करायचे, सगळे अगोदर लावून घ्यायचे, नाहीतर जितके हवे असं होईल ना तितके लावायचे. कढईमध्ये तेल अगोदर गरम करायला हलकंसं ठेवायचं, अगदी मंद आचेवर, तोपर्यंत तेलसुद्धा गरम होईल. आता या पद्धतीने आजूबाजूला सगळं लावून व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. आणि बघा इथे मी 5 असे रेडी केले आणि तेलसुद्धा गरम झाले. तेलही आपल्याला इथे मीडियम असं गरम हवं, म्हणून जरासा हलकासा कुठल्या याच्यामध्ये छोटा तुकडा घालायचा आणि पाहायचं, जो वरती आला पटकन वरती आला तर जास्त गरम आहे आणि हलकासा आपोआप वरती येतो म्हणजे तो मीडियम आहे. तर मला तर कळलं होतं म्हणून मी काहीच केलं नाही आहे. आणि आपण आता यामध्ये पेटीस जितके मावेल तितके सोडायचे, पण पटकन जास्त ठेवायचे नाही. मी ते 3-3च घालणार आहे. 2-3 मिनटं थांबायचं, अगदी खालून होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्याला अशा पद्धतीने उलट करायचं. पुन्हा त्याला 2-3 मिनटं थांबायचं. याच पद्धतीने 2-3 मिनटं थांबत थांबत मस्त असे त्याचा रंगही सुरेख असा येतो आणि नंतर आपण काढून घ्यायचं आहे. बघा छान असा अगदी रंग आलेले आहे आणि मस्त असे आपले हे पेटीस ना रेडी झाले. कुरकुरीत लागतात, खुसखुशीत होतात खायला चवीला. आणि याचं वरचंच कवर आपल्याला फक्त भाजून घ्यायचं आहे. आतमध्ये तर आपली सगळी जिन्नस आपण बटाटे उकडून घेतलेलेच आहेत. तर आता पुन्हाही मी दुसऱ्या बॅचचं तेही सुद्धा घातलेलं आहे. आता हे दोन्ही म्हणजे बाकीचे सगळं मी काढून घेणार एका ताटामध्ये. ताटामध्ये काढताना तुम्हाला आवाजावरूनच कळतं की किती अगदी कुरकुरीत झाले असतील. याच पद्धतीने करून पाहायचे. बघा कुठे काही तुटलं नाहीये, चीज बाहेर निघालं नाहीये किंवा मटर किंवा मक्याचे दाणे फुटले नाहीये, व्यवस्थित झालंय. अगदी छान बनतात, तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा आवडेल. आता या चटणी आणि सॉस बरोबर मी याला एका ताटामध्ये घातलंय. आता तुम्हाला एका हाताने जेव्हा तोडाल ना तेव्हाच बघा त्याच्या आवाजावरून कळतं की किती खुसखुशीत झालेलं आहे. याच पद्धतीने तुम्ही करून पहा आणि बघा अगदी मस्त लागतात. आणि हे अगदी तिखट संध्याकाळच्या वेळी तुम्हाला खायचं असेल ना, एक अगदी तुम्ही करून ठेवू शकता, मुलांनाही आवडेल. रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकाकडे शेअर करायचं आहे. शॉर्ट व्हिडिओसुद्धा पाहायला विसरायचं नाही आहे.